म्हणून आज तुमचं आम्ही स्वागत करतो. परब साहेब पण निघाले. पण याच्यामुळे काय होतं माहिती आहे, स्वागत त्यांचं होतंय, ॲक्युप्रेशर माझं होतं. So it's a double benefit. त्यामुळे जास्तीत जास्त वेळ टाळ्या वाजवा. फर्स्ट क्लास, मस्त. आज कोजागिरी आहे, संध्याकाळी भोंडला गरबा खेळायचा आहे, दूध प्यायचं आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दिवे लावायचे आहेत दरवाजाच्या बाहेर, कारण आज शारीरिक, मानसिक, भावनिक लक्ष्मी तुमचा दरवाजा ओलांडून तुमच्या घरी, तुमच्या मेंदूमध्ये, तुमच्या शरीरामध्ये येणार आहे. So we should be very happy. खूप आनंद वाटला पाहिजे आपल्याला. येस, पौर्णिमेला बरेच जण फुल मेडिटेशन करतात. तुम्हाला कदाचित कल्पना असेल, काही लोक इथे मेडिटेशन करत असतील ना, तर पौर्णिमा हा दिवस असतो ज्या दिवशी पूर्ण मेडिटेशन केलं जातं आणि त्याचं फळ आपल्याला खूप चांगलं मिळतं. सो स्लो अँड स्टेडीली आपण थोडंसं वर उठण्याचा प्रयत्न करूया. कमान, आपल्याला योगिक जॉगिंग करायचंय. So let's enjoy. ठीक आहे, सावकाश, एक एक हात, एक एक पाय. प्रयत्न करायचा की आपला जो पाय आहे ना तो आपल्या बटक रिजनला लागला पाहिजे. हा प्रयत्न करा, प्रयत्न करा, लागलाच पाहिजे हा हट्ट नाही, प्रयत्न करा, लागला तर बोनस. व्हेरी गुड अम्मा, और ट्राई करने का, जोरदार ट्राई करने का. और ट्राई पूरा हुआ तो नेक्स्ट टाइम फिर पायसम लेके आने का. हाँ, sweet dish of South India. So आणि आनंदाने करायचं, मजा मजा, मला मजा येते, खूप छान वाटतंय योग करताना. So you should enjoy yoga. ठीक आहे, थोडं थांबूया, ऊर्ध्व हस्तासन करूया आपण. शरीराचा भाग हळूहळू खाली न्यायचा आहे आणि होल्ड करायचंय. हात पूर्णपणे टेकतील, पाय एकदम स्ट्रेट राहतील. 5, 6, 7, 8, 9, 10. हळू वरती यायचं. थोडी गती देऊया आता. 1, 2, 3, 4, 5.
Very well done. Second, आपली नेहमीची गुडघा जो आहे तो छातीपर्यंत आपल्याला उंच घ्यायचा आहे, प्रयत्न करायचा आहे, किती उंच लागतो बघायचा आहे. Yes, very good. Yes, good. Come on, come on, you can do it. आपण करू शकतो. See, age is just a number. लोकांना ना आपले पांढरे केस नाही, आपण केस काळे करतो ना तर आपण तरुण दिसायचा प्रयत्न करतो की नाही, तर फिजिकली फिट राहून सुद्धा आहे ना आपण लोकांना दाखवूया की नाही, it is possible. So age is just a number. Very good Megha madam, मस्त, खूप छान, व्हेरी गुड. करा, प्रयत्न करा. Very good. बराडेताई मस्त करताय, खूप छान, absolutely marvellous, very good. Yes madam, खूप छान. रेस्ट करूया थोडासा, पाय थोडासा, पायामध्ये थोडस अंतर, ठीक आहे, हात समोर आणि उजव्या बाजूला खाली जाण्याचा प्रयत्न करायचा आहे पूर्णपणे. Very good. आमच्या सुनीता ताई तर एकदमच बेस्ट आहे. आणि पाटील साहेब आमचे, म्हणजे त्यांच्याकडे बघून तुम्हाला आश्चर्य वाटेल. सी लास्ट वन त्यांची पोझिशन बघा, सी पूर्ण त्यांचा पोटाचा घेर बघा आणि त्यांची पोझिशन बघा, अतिशय सुंदर. स्ट्रेट. आता लेफ्टला सावकाश जायचं आहे. प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे, जितकं खाली जाणं शक्य आहे ना तितका प्रयत्न करायचा आहे खाली जाण्याचा, होल्ड करायचा आहे, कारण पाण्यामध्ये आणि गाण्यामध्ये जेव्हा ठहराव येतो ना मजा येते. स्लोली वरती. आता गती देऊया. 1 2 3 4 5. होल्ड. मजा आली? हॅलो, अरे मजा आली की नाही? Very good. आता कमरेवर हात विठ्ठलासारखे, टर्न टू your right. पुढचा पाय काटकोनामध्ये राहील आणि मागचा एकदम स्ट्रेट, नजर वरती आकाशाकडे, होल्ड करायचा आहे. 5 6 7 8 9 10. स्ट्रेट. हीच क्रिया आपण डावीकडे जाऊन करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. थोडी गती देऊया, थोडी. 1, count, 2 3 4 5 6 7 8 9 10. Very good, very good.
सो परत पोझिशन तशीच ठेवूया, थोडेसे पायांची. हात, सो त्रिकोणासन आपण करूया. उजवा हात वरती, डावा हात डाव्या पायावर आणि डाव्या साईडला बेंड व्हायचं आहे. नजर एका पर्टिक्युलर बिंदूवर स्थिर करायची आहे. तुमच्या कमरेमध्ये जेवढे पण स्नायू आहेत त्यांना चांगला व्यायाम मिळतो आहे. ते अतिशय सशक्त, सुदृढ, निरोगी आणि सुडौल होत आहेत. मनामध्ये ही इच्छा ठेवायची आहे, होल्ड करायचं आहे आणि स्लो अँड स्टेडीली वरती यायचं आहे. कुठल्याही आसनामध्ये कधीच घाई करायची नाही, आरामात करायचं, शांतपणे. आता लेफ्ट, कमॉन जाधव साहेब, मस्त. जाधव साहेबांचा अभिमान वाटतो मला. 73, झंडू केसरी जीवन आहेत ते. 60 साल के बूढ़े या 60 साल के जवान. कमॉन, थोडं वरती या. सो परत आपण 1, 2, 3, 4, 5. Very good, first class. आता आपण कोणासन करूया. पायामध्ये तेवढंच अंतर राहील. राईट साइड जो आहे तो लेफ्ट साइडला आणि लेफ्ट हँड जो आहे तिथे आपली नजर, दृष्टी राहील. ठीक आहे. स्लो अँड स्टेडी होल्ड करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश वरती यायचं, सावकाश, घाई नाही करायची. आता हीच क्रिया आपण लेफ्टला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. स्लो अँड स्टेडी वरती यायचंय. आता थोडी गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. फर्स्ट क्लास, मस्त, खूप छान. आता मॅटवर सावकाश येऊया. ज्यांना शक्य असेल त्यांनी उडी मारून या. उडी मारत नसेल तर हळूहळू हळू आपण येऊ शकतो. आता शाळेमध्ये जसं आपण पीटी करतो, सो 1, कमॉन, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4. कमॉन, अटेम्प्ट करा. Very good, very good, very good ma'am.
1 2 1 2 1 2 करा.
ज्यांना कमरेला प्रॉब्लेम होतो ना, फक्त त्यांनी कदम सरांनी सांगितल्याप्रमाणे उड्या मारायच्या नाही आहे, नाहीतर मग आपल्याला ना आपलं 16वं वर्ष आठवतं, कसं मी उड्या मारत होतो, कसं झाडावर चढत होतो आणि what not. ठीक आहे. Last but not the least, सर्वात आवडता, माझं पण आवडतं आहे योगिक नृत्य. योगिक नृत्य, त्याच्यामध्ये हात लेफ्टला, चेहरा राईट साईडला आणि होल्ड करायची पोझिशन 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. ते आपण हे करू शकलो याच्यासाठी जो टाळ्या स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या असेल ते माणूस कसा वाजवेल सांगा? स्वतःच्या अप्रिसिएशनसाठी तुम्ही चांगलं करताय ना, टाळ्या कशा पाहिजे? First class. योगिक नृत्याने एक गोष्ट होते की तुमच्या मेंदूचं आणि बॉडीचं सिंक्रोनायझेशन आहे ना, ते क्विक होतं. So you should always do it. Very good. ते त्या सांगतायत की हे आसन करा. सो आपण वृक्षासन करूया. त्यांची इच्छा आहे तर त्या करून पण दाखवतात. मला असं वाटतं ना मॅडम जरा या ना, या पटकन या, त्या सुंदर करतात ऍक्च्युली. या मॅडम, खूप सुंदर. सर तर काय बेस्टच आहे, पण मॅडम पण नेहमी खूप छान करतात.
मी आता 2 महिने व्यायाम
हा हा, नाही नाही, फेअर इनफ.
तरी
पाय आधी आणि सावकाशपणे नजर एका बिंदूमध्ये स्थिर. जर तुमचं डोळे स्थिर आहेत एका बिंदूमध्ये, तुमच्या मेंदूचं आणि बॉडीचा बॅलन्स या पर्टिक्युलर आसनामुळे. दुसरी गोष्ट फोकस. एखाद्या गोष्टीकडे सतत आपण जर डिस्ट्रॅक्शन येत आहे ना, तर वृक्षासन किंवा ताडासन ही आसनं जी आहेत ती आपली एकाग्रता खूप वाढवतात. जी तुमची नातवंड वगैरे असतील ना, कदाचित शाळेत अभ्यास करत नसतील किंवा काय करत नसतील किंवा काही गोष्टींमध्ये आपलं पण मन चलबिचल होत आहे ना, तर अशा कंडिशन्समध्ये वृक्षासन हे आपल्याला खूप हेल्प करतं. ठीक आहे, दुसऱ्या पायाने आपण करूया. एका बिंदूमध्ये जर नजर स्थिर झाली तुमची ना,
तर ते स्थिर होतं.
तर ते स्थिर होतं. आणि कॉन्सन्ट्रेट करून जर तुम्ही कायम एक 5 मिनिटं 10 मिनिटं जसं जसं तुमचं प्रॅक्टिस वाढेल त्याप्रमाणे तुमचं मेंदू आणि तुमची बॉडी अलाइंड होते.
एक बिंदू लक्षात ठेवायचा कुठला तरी आणि त्याच्याकडेच बघत राहायचं, मग ते स्थिर होतं.
Very good, very good. Give her a big hand.
सो आपण आपला सर्वांचा सर्वांग सुंदर व्यायाम कुठला? सूर्य नमस्कार. सो आपण सूर्य नमस्कारला सुरुवात करूया, पण याच्यामध्ये मला पार्टिसिपेशन पाहिजे. नंबर्स प्रत्येक जण काउंट करणार आणि शेवटचं सूर्याची नावं सुनीताताई घेणार. ठीक आहे. सो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. विश्राम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. विश्राम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. एक अतिरिक्त आपण करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. विश्राम. थोडस होल्ड करूया.